श्लोकावर व्याख्यान केले. एक प्रहर आता का म्हणिता जर या पलंगी बसण्याचा जाजा बस करे लवकरी ब्रह्मगिरीला करी धरी आणून बसवी अत्याचारी या जळत्या पलंगास ऐशी आज्ञा होत अक्षणी भास्कर गेला धावणे ब्रह्मगिरीच्या सवेपाणी धरिला त्याने निज करे. भास्कराचे सजीड धिप्पाड सशक्त पिळेदार तो गोसावी त्याच्यासमोर शोभू लागला गुंगुंड. पलंग भेटला चौफेरे चाला लागला थोर. परे महाराज आसनी स्थिर हल्ले मुळी न इतके. श्री प्रल्हाद कयाधू सुद्धा उभा केला अग्नित. हे लिहिले पुराणात श्रीव्यासाने भागवती. त्या लिहिल्या गोष्टीचे प्रत्यंतर दाविले साचे मळ्याबाजू कृष्णाजीचे श्री गजानन साधने. ब्रह्मगिरी म्हणे भास्कराशी मला ना पलंगाशी महाराजाच्या अधिकाराशी मी नाही जाडीत आले. तेना वारी भास्कर ओढीत आणला फरफर उभा केला समोर आपले सदुरायाच्या नैजन दहती पावगे हे खरे करून दावा खरे करून दावा. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. तया माझारी तुलेही बसणार ऐसा बोध ऐकिला ब्रह्मगिरी विरक्त झाला. प्रातःकाळीच उठून गेला कोणानं भेटता शिष्यासह. ही गोष्ट दुसऱ्या दिवशी कळली अवघ्या गावाशी जो तो आला पहावयाशी मळ्या जळलेल्या पलंगात हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारो भाविका भवाब्धीत हेची इच्छी दासगणू. शुभम भवतु श्री हरिहरा प्रणवस्तु. आई संत शिरापुरी खाण्यापुरतं मी झालो शेगावी माझ्या अपराधाची क्षमा साच करी शांतिधामा केला खटाटोप रिकामा गीताशास्त्र शिकण्याचा. तुला पिसा मी म्हणाला आता पस्तावा पावलो मी दाती तृण धरून आलो शरण तुला अभेदे शेगावच्या जनांनी केली समर्था विनविणी आपला अग्निपासून भय नाही हे करे. तरी महाराज आमच्या कर्जा खाली यावे लवकर आता अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी भरे म्हणून आमच्यासाठी उतरा खाली ज्ञान भेटी. गोसावी झाला हिमपुटी हिमपुटी तो काही बोलला. लोक विनंतीचे दयामान खाली उतरले गजानन तो पलंग पडला कोसळून एक पुढेही न लागले त्या अवघात होता जळाला जो भाग शिष्य उरला तो लोकांनी विजविला दावले साक्ष लावणे इतरांशी ब्रह्मगिरी पाही लागला निरभिमान अवघा झाला स्पर्श होता गंगा जला मला कोठून राही तिथं. मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मगिरीच बोध केला आजपासून शशिला तुय सोडून देई रे. ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी अनुभवावी सांगावी गोष्ट कोणाली निरर्थक नुसतं शब्द पांडित्य माझ्या जगी येतो ना ते ते आहे झाला घात आपल्या संस्कृतीचा. गोसावी मच्छिंद्र जालंधर गोरख भवानी साचा पत्र्याच्या आरोग्य स्तुती गोविंद भवानी समर्थाची. श्लोक पृथ्वीव्रत अच्छितम जगतापती कृती तुझी न कोणाकडे असो खलही केवळा तव कृपे सुमार्गा. पुढच्या वारीत गांजा सुका युवा आपण घेऊन काकी या गांजावर समर्थाचे प्रेम भारत आपण आणला जर तरी कृपा होईल हे लोकांची बर्फी खावा आपण गांजा नेऊ बरवा काटा जत्रा मारून ठेवा नातरी विसरून पुढच्या वारीत दोघे जण आले दर्शनाकारण पडगेले विसरून गांजा तो नाही शिल्लक ठेवी त्या पायावरी आठवण झाली त्यांना करी की नाही आणला बरोबर गांजा तो आपण आता पुढच्या वारीशी दुप्पट आणू गांजाची असे बोलून मानाची दर्शन घेऊन घेऊ लागलो. पुढच्या वारी तेच झाले गांजा आणायचे विसरले करू जोडून मात्र फक्त स्मृती नाही गांजाची काही समाने स्वामी म्हणत भास्कराची पहा जगाची रीत कैशी गाठ मारून लोकांची किसाचे जिन्नस आणावे जातीने आहे ब्राह्मण तेच आपल्या भाषण करते आपण म्हणून कोठे बा सर्वांशी ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अब्राह्मण या तत्वा लागून न जाण्याची चांडाळ जिथे तुझा जन्म सोडला आचार्य सांगितला ह्यामुळे शैशव त्याला ते म्हटले सांप्रत भेटे म्हणे नमस्कार करते आणि आता आली त्याची ती अशा नेमका प्रणवती त्यांच्या मनीचे मनोरथ बोलण्यात पाहिजे मेळ चित्ताचा निर्मळ चरित्र बनवलेले कृपा करतो भास्करा. हे शब्द त्या दोघांशी अति लागले मानुषी पाहू लागले एकमेकाशी कुतूहल दृष्टीने. पाहडा केवढे अगाध ज्ञान आहे ते परिपूर्ण. हा जगत चक्षु गजानन सूर्यापरी जसे आपण केला म्हणजे तो जाणला समर्थांनी. आता येऊ घेऊन चला गांजा गावातून. अशा विचार करून उठले, गावात जाऊ लागले. गांजा आणावा पाहिले तरी महाराज बदलेचे आता शिऱ्या परिपूर्ण का हा उडता आणि त्या सारा नाही किंवा आता मेला हा पापला गांजाला आता आणल्या गांजापुरतं नका जाऊ पेटचे मेळा हमेशा बोलणं ठेवा तुम्ही आपल्याला लबाडाच्या याची पूर्वी विकू नका बांधा चित्ती तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल अत्युत्तम. परी गजानन सुपने पाचवारी येथील करा काकी हा ऐतिहासिक आहे मृणालपती कर्पूर गौर ज्याच्या कृपेने कुबेर नजरे झाला शेगावच्या वारीला. त्या बाळापूरची दुसरी कथा सांगतो मी, तुम्ही ऐका श्रोते. आता बाळकृष्ण नामे आता बाळापुरात रामदासी नाम त्याचे पुतळबाई पुरणबाई कोटीबाई दरवर्षी वारी जाई पायी सज्जनगडाचे पती सज्जन विचारे तो महोत्सवाची निघती तो ओझ्यासाठी घोडे एक घेऊन बरोबर कोपडी कथा दासबोध सवय सामान अतिशुद्ध साधुत्वाचा नव्हता म्हणून मग तयाची तुमचा नेला मार्गी संत कामतरी प्रत्येक जोडी फिरवी करते त्या जोडीच्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला पोहोचवतात बाळापुर सगळे नववीला जातात. कांताचे बरोबर पुतळबाई नांगरीचे बाळकृष्ण बाबाचे चंदनाची तिलकाची पुतळबाई करीसाची झांजाची घेऊन रघुपतीचं नामा गजर करी करता निरंतर शेगाव खामगाव मेहकर देऊळगाव राजा पुढे आनंदी स्वामी जालना करी वंदनीय दामनगरी तेथे जाय तिथे मात्र करी 3 दिवस मुक्काम गावी ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान. पुढे देवीराचे येऊन वंदन करी बोलेला. पुढे बीड अंबाजोगाईचे मौलवी परमेश्वर स्वामीचे भक्त शिष्य समर्थाचे डोंगराळ कल्याण नरसंगपूर पंढरपूर नातेपुते शिंगणापूर वाई यांनी सातारा शिर्डी वारीच्या पायथ्याशी माघवद्य प्रतिपदेला तो येऊन पुढचे बोला श्री सज्जन करायला नवीन त्याच्या उत्साहाची यथाशक्तीप्रमाणे ब्राह्मण भोजन करावे. त्याने श्री स्वामी समर्थ कारणे खरा खरा रामदासे ऐसे रामदासे आता होणे कठीण सर्वथा दास जरूर हे म्हणण्याची जरूर नाही, आपण सर्व जाणत असं ऐसी प्रार्थना करणार करून निर्दाश येत जाऊन तो प्रभात काळी पडले स्वप्न बाळकृष्ण भावाला स्वप्ने मला रामदास ऐसा नव्हे आताच नको येऊ येथून खास या सज्जन करायचे माझी कृपा तुझ्यावरी माझा वस्तू बाळापुरे करावा तो आपल्या घरी येईल मी नववीला तुला दर्शन हे पाणी प्रमाण वचन आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदाने कांतेचा परत आले बाळकृष्ण आपल्याकडे. पुढे श्रोते दुसरी वर्षी काय झालं माघ मासी त्या बाळापुराशी त्या सावधाना माघवद्य प्रतिपदे समर्थाच्या उत्सवाचा आरंभ बाळापुरात बाळकृष्णाने घरी केला. दासबोधाचे वाचन रात्री सरी करता लोहपणाने ब्राह्मण भोजन दुपारचे समानाला बाळकृष्णाच्या मनात विग्रहाची गोष्ट भाऊ कसे येतात स्वामी समर्थ नववीशी बाळकृष्णाच्या वचनाने केली गावकऱ्यांनी आपापला स्वर्गीय उत्सवाचा हे करा परी दिवसाची मी वाट पाहतो समर्थाची ज्या सज्जनगडी निवासी यांची आतुर होते आतुर होऊन येत आहे त्यांचा मशी करार आहे मी नववीला येईल पाहिजे ती वाणी असत्य नव्हे ऐसा माझा भरोसा. इकडे स्वामी गजानन दारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून शोक बोलू लागले. शोक अहिल्या शिळा राघवे मुक्त गेली परी लागता दिव्य भुवन गेली अशी वाणी ऐकता उठली सारी बाळकृष्णाची पाहती तो येऊन दारी तो गजाननाची नग्नसारी अजानुबाहू साजरी उभी नंदामध्ये कर्णा गेला नमस्कार तो रामदास दिसले साचार हाती कुपली जडा भार होता पाठवली माझी पूर्ण उपवासाचा होता गोपीचंदनाच्या चसलेल्या लंगोटीचा रंगवता आहे त्रिफुल्ल चरीच्या जटावर पुन्हा त्याने हाताशिवाय तो रामदास स्वामी दिसला पुन्हा तो निर्गुण पावे तो मारुती गजानन. स्थिती झाली त्यांनी सिनेमा कशा तरी घोटाळा अंतरी कोणी काही क्षमा केला. मग म्हणाले गजानन रामदासाचे प्रेम करू नको गांगो देव सुद्धा समर्थ भेट दिसते. मागे बाबा गडावरी माझीच वस्ती होती तरी आता शेगाव येथे राहिले म्हणायचो. तुला सज्जनगडी दिले वचन केलं आश्रमही सैन मी बाळापुरा लागून ह्याचे स्मरण आहे का? त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी आला होता. देह सोडून अवघी चिंता मिताई रामदास शरीर वस्त्रास तू किंमत देतो आणि आत्मा विसरलो त्याला काय म्हणावे? श्लोक आहे किती काही वासाची नाही तो काही ऐसा म्हणून ब्रह्मेश्वरी चालू पाठी बसून बाळकृष्णाचा धरून गजानन आले घरात. तो एका मोठ्या पाठी स्थित स्वामी गजानन झाले. बाळापुरी पुकार झाली. गजाननाची ती भले मंडळी धावू लागली दर्शन घ्या पायांचे. रामदास अवघ्या दिवसभर करीत राहिला विचार. शेवटी रात्र होता तीन प्रहर स्वप्नपडे बाळकृष्ण अरे गजानन माझीच मूर्ती हल्ली तुमच्या वरड प्रांती संशय मुळी ना धरी चित्ती तो धरतीचा धरिता बुडशील. मी तो समजून करी गजाननाचे पूजन गीतेचे आहे वचन संशयात्मा विनाशन ते ऐसे स्वप्न पडल्यावर बाळकृष्ण तो असला भारी मस्तक ठेवले अत्यादरी गजाननाच्या पायावर. महाराज आपली लीला मी ना समर्थ जाणण्याला तो घोटाळा उकलीला तुम्ही स्वप्न देऊन नवमी माझी सांग झाली न्यूनतानं काही होली अब्रकाबावरी कृपा केली तेने धन्य झालं मी. आता काही दिवस राहा या बाळापुरा सीचा आहे म्हणे असं ती पूर्ण करावं. महाराज म्हणाले त्यावर ऐक माझा विचार काही दिवस गेल्यावर येईल मी बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावाशी गेले. रस्त्याने कोणा दिसले क्षणात पोचले शेगावी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हासी गजानन विजय नामग्रंथ सुखद हो भाविका प्रत हेची दासगणू शुभम होतु. श्री हरिहरा प्रणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य नवमोऽध्याय समाप्तः. अनंत कोटि ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. हे अवतारी कुठे पुढे तसे तैसे तो करावं दुःख निवारण पातकाला नवहृदय माझ्या ठाई हेच किंचित तू आणिला म्हणा तर अवघेच काही घडू नये तर रंकाचाही राहतो तुझा लादता बशील. असं एकदा पुण्यरशी गेले उमरावतीशी जाऊन उतरले सदनाशी आताराम भिकाजीच्या. आताराम भिकाजी सुद्धा अमरावतीचा असे संत मोठा अधिकार हातात होता त्याच्या विरुद्ध काय सना वृत्ती नाना प्रकारची अंगाला विलिसाची वृत्ती आनंदाले त्याची संत सहवासे देवा करवती काठी उमराचा धोतर जोडा नेसविला भाली केशरी गंधाचा तिलक लावला घंटाबाजी पुष्पारा नैवेद्याच्या नाना प्रकार दक्षिणेशी 100 रुपये त्यांनी ठेवले. धूपदीप आरती झाली पुष्पांजली समर्पली दर्शनाला लागी जाती झाली लोक अमरावतीच्या लोकांची प्रत्येक ऐसा वाटावे आपला समर्थ आपल्या घरी नव्हे येता सांग करावे पूजन त्यांच्या येणे रीती इच्छा अशी बहुता झाली परी थोडक्यांची मनीषा बोलली सदनी पावले लागणार बोलली पुण्य पाहिजे बोलावं तर ते ज्यांच्या पाहिजे होते समर्थ गेले ते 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 काकी साधूचं अवघे करते अंतर्ध्याने करून गणेश श्रीकृष्ण खापर्डे अमरावतीचे ग्रस्त वडे वकिली तर ज्यांच्या पुढे ढिगे रुपयाच्या पुस्तकी दादासाहेब अंकत म्हणत होते वरात सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी त्यांना विनंती करता करी महाराज गेले त्याच्या घरी तेथे झाली याच परी समर्थाची पूजा. गणेश आपला म्हणून होता लिंगायत आणि चंद्राबाई का त्याचे बरोबर भाविक असे ती बोलली फसर तिला हा साधू पाहिजे नेला कसे करून करायला पहा विनंती करून आपले शिष पाप असला म्हणा याच्या आगमन करून होईल आपण आपले पवित्र सदन भाविकाचा देव असे. गणेश आपला म्हणा तुला भेटायला लागलो आहे तुला हा सदनी साधू नावायला नशीला पाहिजे बोललो तर खापर्डा लागून ह्या साधू न्यावा सदनी समोर पडले आला झाला उभा नको. चंद्राबाई म्हणे, नाथा हे नपटे माझ्या तिथं सांगे माझी म्हणत होता सती साधू येतील तुम्ही करावं त्यांना नुसती सदनी येण्यास विनंती करी. बाबराई जास्त प्रीती संतांची ती विशेष. बरी आपा बोले ना छाती त्याची होईना आणि बोलावयाशी निज सदना श्री गजानन साधू ते महाराज बोलले कर गणेश आप्पाचा धरून कर तुझे किती आहे सदन दूर तेवढे सांग मला. तुझ्या सदनी वाटते काही वेळ बसावे. अरे चित्ती असेल तर बोलावे, भिडे न धरता कोणाची. वैसे महाराज बोलता गणेश आप्पाचे चित्त हर्ष झालं तद्वदा तोंड शब्द बोलावे. समर्थाचं नवीन संधी पूजा केली उभे त्याने आपला संसार त्यांच्या चरणी अर्पण केला. तत्काळ असं पूजा मीत केली झाल्या अमरावतीत त्या प्रत्येक पूजेप्रत एकग्रस्त हजार असे तो आत्माराम एकाजीच्या नात्याने हा होता होता राहणार आणि शहरीचा तारा हातोरे पितोरा जागून मला अमरावतीचा होता आला भेटाने आपल्या मामाला बाळाभाऊ नाम ज्याच्या हाता बाळाभाऊ कारण समर्थाचे लागले ध्यान. म्हणे ऐसा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये, प्रपंच अवघा अशाश्वत. त्याचं कशाला गोचित केला आजपर्यंत तोच आता पुरे झालं. काही असं आज पुन्हा म्हणून सोडी त्यांच्या चरण अमृताला टाकून विष प्यावी या कोणी जावं. म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ हा चढवला होता उद्धव राहिला दुसऱ्या काही कारण. असं काही दिवसांनी शेगाव आले परतून मळ्याशी जाता जाणे आल्या मंदिर मोठेच त्या मंदिराच्या पूर्वीच एका जागा होती असं गजानन पुण्यपुरुष येऊन बसला ते ठाय. बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साथी त्यांना सगळ्या मळ्याची सोरीले समजले म्हणून आला धावत त्या वस जागेवर सत्य महाराजा करून दंडवत अधवन वेसला डोळ्यातून वाई पाणी खंड त्याला नसे आणि वस्त्र टाकले भिजून टाकून छातीचे ते महाराज बसले पाटलाला कायचा कार्य रडशी मला शोक कोणता तुला झाला ते वेगळे सांगा. माझं पाटील वर त्यावर जोडून आपल्या धुनी करा. महाराज माळ्याचा आवाज केला तर ऐसा प्रेम कोणता अपराध झाला सांगा आता माझ्याकडून ध्यानंतर मी करू आपले ही देशमुखाच्या बाजूची जागा आहे बघाची एका माळ्या त्या मालकीचे येथे तुम्ही राहू नका. मळ्यात मर्जी नसेल तरी जरी तरी चला राहत्या घरी ते खाली करत सत्वरी तुम्हासाठी द्यायला काळजी की तुम्हा वाचून मला काही प्रिय नाही. कळले वर्तमान अवघ्या पाटील म्हणाले ते तेही तेथे धावून आले. महाराजा विनू लागले निज सतना या या हरी आणि नारायण. महाराज बोलले ते सारख्या त्यांना सखाराम आसोलकर आहे मनाचा बदल तो जागा देण्यास इन्कार करणार नाही वाटे. सखाराम देईल जागा पुढचे करू आपण बघा म्हणजे अवघ्याचा भाग घेता येईल सहजाची समेट अवघ्याचा म्हणून बांधील मठ बांधिला. त्या ठिकाणी परशुराम सावजींनी मागण्यात घेतली विशेष. समर्थाच्या बरोबर निस्सीम भक्त होते चारे बाळाभाऊ भास्कर बाळाभाऊ पितांबर उभ्रतीचा गणेशप्पा रामचंद्र बरोबर त्याच परी राहत होतं बरोबर. हे पाचा पांडव शिवेरी गजानन शोभू लागले. वृत्ती बाळाभाऊची अतिविरक्त झाली त्याची परवान त्याने नोकरीची केली इतकी थापला पत्र येते वर्षाभर बाळाभाऊ येण्याघरी परिपराम तरी काहीच येत होईना. भास्कर म्हणे गुरुराय हा सुकला भिड्या काय म्हणून नाही इच्छे जाय आपल्यापासून कोणीकडे तुम्ही दाबा ते मारा म्हणजेच हा जवळ करेल करा रत्न 14 वेळ महिल्या करा हा येथून हल्ल्याचे लकडी वाचून माकड पाया नव्हे कधी मोठमोठाले ते बाळा लागते भजनाला एकदा वेळेस घालून दिले बाळाभाऊ कारण परिचयाला परतून राजीनामा देऊन बाळाभाऊ शिकाशी येथे भास्कर बोलला त्याची कार्य आम्हा त्रास देते येथे येऊन वरच्यावर ओढाड बैल हिरव्यावर पाय पडायला तर त्याचं जरी दिला मारत तरी तो येई तेथं पुन्हा तैसी लोचन तुझी वृंदी तंतोतंत निश्चिती झाली जयाला विरक्ती त्यानेच येथे यावे रे. हे अहंकाराचे भाषण खबरताना कपले जाणं त्यांनी भास्कराचे अज्ञान निवट्या कृत्य केले. एका गृहस्थाच्या हाती भरी थोडी छत्री होती ती गजानन हाती गेली. बाळा जोडू लागले मारता मारता पडली बुधावती छत्री बोले मग एक मोठी घेतली भरीव काठी घेतली तिने मारणे सुरू केले. ते पाहता लोक भेले काही काही पळून गेले शोधून त्या मठाला वरी बाळाभाऊ तसाच पडला. समर्थाच्या पुढे बोला काही म्हणते असेल मला तो यशा माराने. भास्करी झाला चिंतातुर बाळाभाऊचा पाहून मला परी समर्थाच्या समोर बोलल्या छाती होईना ती काठी मोडली खरी बाळाभाऊच्या पाठीवरी मग ते कंटरून अखेरी तुडवू लागले त्याला कैसा का तुम्हाला माती तुडवीत साचार तैसाच केला प्रहार महाराजांनी तुडविण्याचा मोठे या प्रकारचा शिष्य समज आहे पडत.